सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन ऑफ इंडिया या सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी उपोषणार्थी प्रमोद थोरात आणि अशोक गायकवाड हे गट नंबर पंधरा मौजे गेवराई बुगरॉन येथील गायरान संदर्भात या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या गायरानामध्ये तेथील भूमाफियांनी गौण खनिज याची चोरी करत आहेत. त्याचप्रमाणे त्यांचा जो नकाशावर मंजूर रस्ता होता त्या रस्त्याची त्यांनी खोदकाम केल्यामुळे यांना शे शेतामध्ये जाण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होत आहेत आणि यांच्या गायरान जमिनीवर न जाण्यासाठी त्यांचं अतिक्रमणही आहेत. म्हणून यांची रितसर मागणी आहे या शासनाकडे की गायरान जमिनीवर जाण्यासाठी रस्ता द्यावा. त्याचप्रमाणे ज्या गायरानातील भूमाफियांनी मुरुम किंवा इतर गौण खनिज चोरी केले आहेत ते शासनाने तत्काळ जप्त करून त्यांच्यावर रितसर गुन्हे दाखल करावे. त्याचप्रमाणे इथे अनुसूचित जाती अर्थात दलित समाज, बौद्ध समाजाला कसून काढण्यासाठी दिलेली जी गायरान आहे त्या गायरानीवर या भूमाफियाने जो माज चढवलेला आहे यांच्यावर या भूमाफियावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. तुम्ही पाहू शकतात की उपोषणार्थी अशोक गायकवाड असेल, त्याचप्रमाणे प्रमोद थोरात असेल, यांची परिस्थिती अवघ्या तीन दिवसापासून खूप खालावलेली आहे. यांच्या परिस्थितीचा आणि शारीरिक प्रकृतीचा विचार करता शासनाने लवकरात लवकर यांची दखल घेण्यात यावी, अन्यथा दखल न झाल्यास सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन ऑफ इंडिया या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून चाललेल्या या आंदोलनाला रिपब्लिकन क्रांती दलाच्या माध्यमातून सक्रिय सहभागाच्या माध्यमातून घेणार जे पुढचं पाऊल असेल त्याला रस्त्यावर उतरून आम्ही या शासनाला जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही.